कोलकाता येथे घडलेल्या बलात्कार प्रकरणासंदर्भातली माहिती. कोलकाता बलात्काराचा पुण्यामध्ये निषेध करण्यात आलेला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडनं हा निषेध नोंदवण्यात आलाय. वैद्यकीय महाविद्यालयात आंदोलन करत वैद्यकीय महाविद्यालयात डॉक्टरांना सुरक्षा पुरवण्याची मागणी या निमित्तानं करण्यात आली आहे.
आम्हाला न्याय अपेक्षित आहे. ज्या ज्या पण स्त्रीवर असं झालंय, आम्ही नाही सेफ फील करत अशा गोष्टीमुळे. आमची पुढची जनरेशन सेफ नाही फील करत. आम्हाला भीती वाटते की आम्ही डॉक्टर म्हणून आम्ही सर्वांना सर्व करतो, पण आमची सेफ्टी काय आहे? आज तिकडे झाले, परत इथे होऊ शकतं, महाराष्ट्रात होऊ शकतं. काय म्हणून आमची सेफ्टी, आम्ही का सर्व करू, हा पण प्रश्न उद्भवतो.
शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या मनामध्ये आज देखील प्रश्न निर्माण झालाय की कोलकाता सारख्या राज्यामध्ये शिक्षण घ्यायचं की नाही. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये विद्यार्थिनींमध्ये भीतीची स्थिती आहे, त्याच्यामुळे हे दयनीय अवस्था या शिक्षण क्षेत्राची झालेली आहे. त्यामुळे कोलकातामधील जी जी घटना याचा निषेध नोंदवण्यासाठी आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून बीजे मेडिकलच्या बाहेर आज सर्व विद्यार्थी कार्यकर्ते या ठिकाणी विद्यार्थी मेडिकलचे विद्यार्थी जमलेले आहेत.